नमस्कार मित्रांनो, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपण जे खोदकाम करतो त्याला आपण टिकाव म्हणतो. तो टिकावचा दांडा, लाकडी दांडा असतो, तो कशा पद्धतीने आणि कसा बनवतात लाकडाचा, तर तो बघा तुम्ही आज आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ते तो कारागीर कसा दांडा बनवितो त्याचा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत बघा, चांगला वाटला कमेंट करा, लाईक करा. तर बघा दांडा कसा बनवतात ते कारागीर.
मला की थोडंच राहतं एक.
झालं का? गाडी नाही का? गाडी कसे जाणार आहे?
गाडी नाही. आणि टमटममध्ये आणू की तुम्हाला?
जा की टमटम घेऊन
रेट
या येईल मी शोरूमला येईल या तुम्ही. ते कोणता आहे? बेकनचा आहे हो. आधी पुरे भाव
भाव का? दोनशे नव्वद का तीनशेला
पैसे घे आणि ये तिथं सांगतो किती घ्यायचंय.
पाच पेटी आणायचे दहा.
दहा पाच हजार काय घ्यायचं या घे.
उधार
येतो की उधार घेऊन काय अडचण?
वीस घ्या, वीस. कमी जास्तीला आपण पुन्हा घेणार नंतर.
वीस पंचवीस काय घ्यायचं घे.
हा, वीस आण मग डायरेक्ट काय वाहन मग मोठं लागतं.
एकदा घ्या पुन्हा लागणार कुठं
ठीक हो, ठीक काही नाही.
वाहन आहे तिथं, ह्याच्यात किती बसणार आहे? दुसरं वाहन घ्या ते पाचशे रुपये, अगं तीनशे रुपये.
घरकुल आलंय इथं का काय राहायला गाडी, ही गाडी नाही, घर शिफ्टिंग चार्ज कुठं करावं, कोणाच्या बसावं.
बोल की मग.
सुपारी घातली की
कुठवर आले सोय रे? वीस मिनिट झालं का?
झाला आता सिमेंट आणायचा.
अगं मग हां, तुमचं पटांगण आहे म्हणून आमचं ते पसारा आहे म्हणून का करावं
आज आणली खडी. मध्ये एका रूम मध्ये टाकायचं आणि महागाले रूम चालू करायचे असते तर गडबडी मग पाणी आहे तोवर.
तसंच करावं.
पुन्हा उन्हाळ्यात काय होते, पाणी लय लागते, पाणी गपगप निघते.
वीस मिनिट झाले सत्तर हजार पडतात का? ते दिला एक जणांना मला.
हा असं बी वाळतंयच की उन्हात ठेवायचा टिकाव जरा थोडं दररोज.
काय होतं बाबा? होय, ओलं झाले होतं. पाचशेला ठोकायचं, पाचशेला ठोकायचं.
ते बी माझा भोंगळ निघालं करता ते.
जाऊ दे, मला काय कुठं जायचं काय कामाला? काम कुठं उकरा फिकराय झालं, बस झालं.
बघ की बाबा. हा खंडू आले का फिरेस
त्याच्यात भरभर काहीतरी येतात.
लांबी भरते हे
एखादं लाकूड ठोकत असून
ते भुसा भुसा आणि ते हे कर.
वा फिवकॉल
हा फेकॉल
करतेत की जात तसं तिथे ह्याला पात्रे ह्याला चौ चौकटीला पात्रे हा पायनॅपलच्या दरवाजाला.
चौकटीला मार किती तसेच करते दरवाजाला. हा
ती सरक लांब व्हिडिओ व्हायलाय भाऊजाचा.
बावजाचा करायला का मायापा
कारागीर कसा आहे ते पाठवायचा युट्यूबवर.
राम राम लाला पा मग
तात्या आई दा दादा
आता सुट्टी आहे काय मग?
कुत्रं आलं हे.
हा तात्याच्या आम्ही तात्या तात्या म्हणून तात्या लयच पाहायला पाहायला गाडीला पाहायला लावलाय. दुकान बंद केलं तरी विचार गेले
आता खंडूला घेऊन फिरायला लाला.
आता कोणत्या कोणत्या ग्रुपला सोडतंय काय माहित.
माकडीचा खंडूला.
वाकडीचा खंडू, वाकडा खंडू आहे ते वाकडा. ए खंडू, बिबट्या न्यायला की तुला कुत्र.
लय ब्रह्मनाथ आहे,
हं?
लय नाथ आहे म्हणलं
का
मोबाईलचा
कोणाला कशाचा कोणाला कशाचा.
टाइमपास व्हायला तुझा बी.
दुकान उघडायचं का? उघड नाही.
लगेच मला तांबल्या खा तपल्या खाली म्हणा म्हणते बरं झालं. ते बुडा तुम्ही तर थोडं थोडं इकडं बाहेर होय रे, इकडून दिसायली खराब, इकडून नसते कटो
जरा.
धरावं लागतं. आता मी बी मला म्हणायचं नीट वडकी घाबरू नको. काय जमत नाही.
वर्षभर टिकल की
फक्त दांडा वाला आडवा टिपाय पाहिजे बरं का, उभा करू हो. उभा करू तर तुला बिथडच पडला.
वाकडा
वाकडा.
सारखं खाली टाकायचा, सावलीला टाकायचा का उन्हात?
नाही चालला कुठं
झालं रे बाबा, कर बंद.
आता का फायनल झालेलं दाखवायचे ना.
लोटायचं काय यायचं
काय नाही रे, अशा का तुला बरा शिकायचं
तसं.
बघा ना, इष्ट काय की दुपटीला वाचले का?
नाही, मग ते तोडताना, झाड तोडताना ती
ते ऑपरेशन कोणी केलं तुम्हाला? काय म्हणलं?
जराशी महिना दोन तेवढं आपलं बांधून केलं.
आ ते कुठे गेला बिबट्या?
नाही, फिरायला सारखा तसा.
माझं युट्यूब चालत नाही, फेसबुकवर घ्यावं लागतं मला.
आणि
आता विहिरीवर गेली ते पर्याय नाही थोडे बघू.
युट्यूब म्हणून मागून घ्यावं लागतं असं माझं बंद पडलंय,
हा मग जाऊ दे.
नसतं बंद पडत रे, बंद पडायची काय
बंद पडलंय मला तर काय सांगायचं.
नाही ते एकदम मस्त डोळ्यात माझ्या. ए हॅलो, नीट काम कर.
येत नाही बेवड्या. कशी दिसते हिरो चिकनी
ए हिरो आला बघ. पैसे
आयला तसं का बाजूला म्हणला एवढं
बेवड्या.
ए हिरो आला बघ. ए मारा एक. फोटो काढ. ए बाजा.
मारा फोन एक
पण नाही तर चालू आहे युट्यूबला.
ए डोळा मार बाजू. भाऊजी डोळा मार इकडे.
टकलापाचा का टकलापाचा फोटो
हम्म फोटो नाही
ए अरे ही बारका घ्यावा का?
दादाने दिला नाही.
घाल घाल. ती मस्त काढावं लागतो. हा.
आदळ केला एकदा.
टिकावा टाक खाली.
पण पाणी कोणाचं ऊस भिजवा का ती मोठी भिजवा.
हं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि नवीन कोणी असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. Bye bye.